पण आता ह्यात चांगलं काहीच नाही हो.
कोण आहे का तिथं? कोण काय करतंय? कालवाट कुठं बांधली आपलं?
ती आहे कुठं आहे कालवड? कालवड इकडं आहे का आपलं?
एक ठोकतंय तो.
ती आहे ताई काक्याची काक्याची.
तिच्या तिथेच असेल.
हां ते त्यांचं आहे की आपलं इकडं आहे की हो का इकडं?
नाही आपली एलसी गई
ही काय आहे समोर?
ही ही इकडं
हां तुम्हीच बांधून आला ना, मग कसं काय विचारलं?
नाही, मी चाली बांधून लांब लांब दिसते मला.
मग लांब दिसते आता तुम्हीच बांधून आला तर तिथं. आणि लोकच त्यांचं त्यांनी बी नको आहे ठोकायला बांधायला गुरं.
तर बांधाय पाहिजे तुझ्या बापाचं गुरु आहे.
बघा बरं हे आत्या कसलं आहे.
ओपन दिसत.
उपनतच नाही ती तर. उपनतंय का ती? त्यातनं काय निघच नाही.
अगं उपनल्यावर दिसत चांगली चांगली काढून ग.
आव पण ती उपनच नाही की, उपनतच नाही ती तर, हवाच नाही तर कुठनं उपनायचं?
आ
ती जवारी आहे का त्यात दिसते का जवारी? हाय काय ह्यात कुणाला जवारी दिसते का? हे सगळा कचरा कचरा काढून ठेवलेला आहे सगळं. पण कोणी येडं तरी उपनून देत आहे का?
उपनून तिनं घेतलं मग सरसकट घेतलं. आता आम्हाला काय ठेवाय उपन ती आणलं पुढचा दिसलं की लगेच म्हणते पिशवी आम्हाला एक, आम्हाला एक पिशवी.
ह्यात दिसते का? ह्यात कुणाला तरी दिसते का जवारी? सगळं उपनून उपनून ठेवलेलं आहे.
तर तिने उचलून चांगली चांगली ज्वारी काढून म्हणली.
हां आणि इथं हवा हवा तरी आहे का कोणतरी? हवा झाड आहे, झाड हलतंय का तरी? हम्म
लय मोठी होती तीच आणलीस का बाहेर?
हां लय मोठी होती तीच आणली की.
मी बघते त्याला.
काय तुम्ही बघता ह्यात नाव का उपणलं तरी हो का असं सगळं मिक्सच व्हायला लागलंय. पण उपणून ज्वारी द्यायचीच नसती. जय त्यांना म्हणायचं असतं असंच घ्या. आता हे कसला राडा आहे? आता हे थोडं आहे का ज्वारी? आणि ह्यातली ज्वारी काढायची आणि काटकन कचरा काढायचा. आ
आपण तरी कशाला करतोय नाही तर ज्वारी आपली उरली ग. मग करायचं
आव उडली ती ज्वारी खायचीच आहे. पण मी काय म्हणते की उपणून उपणून आता ती खायचंच आहे आणि ती कवा उपणावं? हाय का त्यात किती मरणाचा राडा आहे?
आता ते
नुसता राडा राडा ठेवला आणि मी कसं करू ती उपणू कसं?
त्यांची वाट बघूस तर आणायचं कवा दळून नीट करायचं कवा पुन्हा आणते ज्वारी.
पण नीट करण्यासारखं नाहीच की त्यात काय.
बघते काय
मी तर बसले बघा आता कटाळून कटाळून.
मग तू कटाळून बसले.
आता तुम्ही लावले की कुरकुर कुरकुर माझ्या माग. जरा पाच मिनिटं बसले तर ही कर ती कर ती कर करायला लागला.
मग आता आपल्याला खायला नको का? मरायचं का उपाशी? कवा आणायचं किती कवा नीट करायची? तर दळून आणतेली की काय गोंडी करायचं आणि गुली दिली काय गोंड जाईल काय राहील काय?
ओली तिला गोंड नाही आहेत, सगळंच गोंड आहे बघा बरं हो का.
हाय का नाही आता? आता कोण म्हणन का ह्याला ज्वारी आहे म्हणून ह्याच्यात? कोणी नेली काय माहिती ज्वारी इकत आणि उपणून नेली आणि बाकीचं सगळं राडा ठेवलं आणि आता त्यातनं मला नीट करायला कोणतरी उपणून असं ज्वारी देते का? आता आपण दुकानात गेलो, कोण मग नीट करून देते का ज्वारी? का आपण तिथनं दुकानात गेल्यावर उपणायचं, नीट करायचं आणि मग तिथनं ती ज्वारी भरायची आणि मग त्या फक्त ज्वारीचे पैसे द्यायचं आणि बाकीचं गण ठेवायचं. कोणतरी करतंय का? आता ही ज्वारी आपण तिकडं नेली असती दुकानात ती इकायला कुठंतरी पोतं, तर काय त्यांनी उपणून घेतली असती का मग?
आपण म्हणलं असतं बाय आम्हाला परवडत नाही म्हणलं असतं.
हां म्हणायचं असतं की बाय परवडत नाही किंवा असंच घे, कमी दे दोन पैसे म्हणायचं असतात. कुणाला दिली काय माहिती ज्वारीने सगळं ठेवलंय राडा राडा करून. आणि मला आता उपन आणि वारं बी नाही काय बी नाही, कसं उपनत बसू? पाच मिनटं बसलं माणूस लेकरांना शाळेत सोडून येऊन तर लावलं कुरकुर कुरकुर मागं. हाय का कपडा तरी, एक कपडा तरी हलतंय का ह्यातला? आणि त्यातल्या ज्वारीच्या काड्या बिड्या हलत असतात. मी तुम्हाला आणून देते आता, तुम्ही ही करा उपना. काय
ओपन तरी क्या ग नसती
अहो मला उपनायलाच येत नाही तर.
ओपनाय कशी येत नाही? थांब बरं बघते मी.
हो का सगळं, हो का एवढं थोडं उपणलं तर हो का सगळं मिक्स झालं ह्याच्यात, दिसलं का? हो का,
थांब थांब आधी
हो का एवढं उपणलंय एवढं, आ हो का एवढं उपणलंय.
तेवढं काढायचं नाही का मग? का ठेवायची तशी?
आता ह्याच्यात हो का सगळं ती हीच आहे ज्वारी, मोठी मोठी तरी दिसती का ह्यात? सगळं ती बारकी बारकी ज्वारी आणि काड्या आणि कुठं गोंडण असलंच आहे.
अगं मग तसंच असतं बाय ज्वारीचं, त्याला काढायचंच असतं, नीटनीटकं करायचं असतं का टाकून द्यायचं का?
तसं नसतं. मग करा मी तुम्हाला उपन, मग मी तुम्हाला आणून देते, तुम्ही उपणून द्या मला. पण माझ्या मागं काय किरकिर करू नका बरं. सगळा राडा राडा एका साईडला ठेवायचं, चांगले चांगले घ्यायचे आणि परत मला म्हणायचं ही कर.
ते फोन ठेव की ते बघ बघलेला तिकडे.
नको फोन कशाला बघला, कशाला ही ज्वारी करा की नीट.
त्या फोनाचं काय आहे त्यात? फोनचं काय आहे त्यात?
म्हणजे तुम्ही आता उपना असं, मी परत उपनते तसं.
आणि राहू दे राहू दे
उपना मग.
राहू दे, ओपन केली राहू दे, ठेव. आण ती पोत आण इकडं.
आणलंय की ते काय कुठं?
तिथं आण ग, तिथं ह्याच्यापाशी ओपन ती आण.
आव काय बार काय आता मला अर्ध अर्ध पोत उचलाय सांगायला लागला तुम्ही.
आता काय करावा तरी अर्ध्या अर्ध्या पोत्याला नाही का उचलत तुला? आता मी उचलू का?
उचला बरं,
थांब
अर्ध पोत आहे तिथं आणि उचल उचल करते ते. मी आणून देते की तुम्हाला, तुम्ही कशाला काळजी करताय?
बरं दे दे आण. आता मला केल्याशिवाय भागच नाही ग.
केल्याशिवाय म्हणजे तुम्हाला मग ही राडा तुम्ही आधी हो का राडा सगळा साठवून ठेवला ह्याच्यात आणि आता मला म्हणतात उपन आणि तू नीट कर.
अगं मी ठेवलाय का बाया?
मग मला कशाला सांगतो, तुम्हीच करा की मग.
मी ठेवलाय का तुझ्याच नवऱ्याने ठेवलाय?
तुझ्याच नवऱ्याने ठेवलाय.
हा मी कशाला त्याला हात लावते? काहीतरी बघितलंय का मी त्यातलं चार दाणं तरी काढलं ते का?
मग मला येत नाही म्हणते ही, मला येत नाही नीट करा म्हणते तर तसंच करते. आणि मलाच करतोच करतोच असंच आहे स- साधना का किती केलं तरी कमीच आहे तुम्हाला काम.
वा बरोबर वा नका पीठ नका घरात आपल्याला उपाशी मरू सांच्याला.
पाच मिनिटं बसून देत नाही ते हो आणि काय. पण दुसरं नाही का जवारा.
बघ की मग हाय का घरात, आपल्या घरात हाय का ज्वारी बघ आण की मग.
आणि परत ह्या राड्यासाठी अजून आता सकाळ धरणं उठल्यापासून कुरकुरच लावली की तुम्ही तर माझ्या माग.
आता काय बोलायचं नाही तुला, माग काय कुरकुरच लावली तुझ्या कामाला काय मी नकोच म्हणते करायला का नाही?
मग काय केलंय मग?
हा
साबण तरी दिला का मला मगाशी?
आ?
साबण दिला का मला मगाशी?
अगं मी काय गे- लावला काय सगळ्याच लाव की हाय तिथं.
तुमचे कपडे निघ नाही, तुमचे कपडे धुवायच्या टायमात कसा निघला साबण? होय हो. आणि माझे कपडे धुवायच्या टायमात दिला का साबण मला?
अगं तुझ्या सासऱ्याच्या दुखण्याच्या माणसाचं धुयासाठी आणली मी.
पण धुयासाठी आणली मी. मी धुवू का म्हणलं तर म्हणतात नको, तुला निघत नाही ती कपडे आणि आप माझे मी धुते. आणि परत वरनं म्हणायचं हा
तू आता उद्याच्याला उद्याच्याला नाही नाही तुला काय निमित्त झालंय काय?
काय नसते धुत आता, धुत बसा तुम्हीच नसते,
होय ग? हा धु की आता उद्या लुगडं धु, धोतार धु, सगळं धु.
मी धुतच नसते पण आता. हो का? अजून भांडायचं भांडायचं वरनं हसायचं आहे का ना?
हा धुवा धुवा धुवा.
धुवा धुवा धुवा. आता ही उपना मी देते तुम्हाला आणून.
अगं माझं कबर का चांगलं नाही की
अहो मी ज्वारी आणून देते की तिथनं.
जवारी आणाय काय करायचं असं वर हात नाही तर मग ताट माझं होत नाही मग ही पाटकान.
आणि मला बी होत नाही की, मला येत नाही एवढा राडा उप, पण एवढा राडा उप नाही मला येत नसतंय राडा नाही.
तू काय माझ्या बराबरीला आलीच काय वय ग? हा येड्यावानीच करते अगं.
अहो पण आता एवढं मला उपना येत नाही राडा.
येत येत आण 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 मला बघू दे बरं कसं काय होतंय ते.
आण
टाकून द्यायचे काय ह्याला मग?
टाकून नाही द्यायचे मग. अहो पण आता आपण एवढा राडाच ठेवायचं नसतंय.
अगं कसं ठेवत नाही, ठेवायचं कसं नाही, लोक नेहतेली का आपलं आपणच काढावं लागतं ग.
आणि बघा त्यातच पडतंय का नाव का नाही. मला म्हणता उपन उपन काय होतंय, ही ही काय होतंय बघा.
हं, असू दे आण
नाही का निघलं का, निघलं का त्यात ना सांगत एक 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 काडी तरी निघली का?
आण जा. नाही निघू दे जा, आण जा आण जा आण लावू एक तुला सुफाय मारा सुफाय नीट करून दोघी दोघून देऊ. आण बारा भानगडी एक गाव कर नको.
हम्म, बारा भानगडी भांडायला तर एक नंबर आहे त्या अवसान नाही अंगात, पण भांडायला आणि तोंडात एवढा जीव आहे त्याच्या की प्रमाणाच्या बाहेरच.
आण आणलं बारा आण
हम्म मग वारं आलं तर तीच उपना की, पण त्या काढण बिडा सगळं का झालंय.
झालं की आण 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 उपटू दे मला.
लय भांडायला त्यांना हा अंगात नाही अवसान. माणसांना वाटन म्हातारी झाली लय कशाला कशाला भांडते त्या आत्या. पण आत्या वय आत्याच्या तोंडात असलं अवसान असलं भांडतात आत्या. आत्यापासून भांडणात कोण सुद्धा जिंकणार नाही,
हा आण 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 आण
असं आहे आत्याचं काम.
आणू दे एवढं तरी.
बघा असं आहे. आधी म्हणते त्या सुपान, आता म्हणते ज्वारी कशात आणू,
ती पाठी आहे का चांगली आहे का? आण बोल नसलं तर आण.
ओली नाही.
मग आण.
अरे चला पांडुरंगा, सांगायचं काय मग कोण उठणायचं आता?
शेवट मलाच उपनाय लावलं का नाही?
मला वर करा येत नाही हात, कोण उठणार?
शाळेत अभ्यास नाही केल्यावर शिक्षा देत होते आम्हाला हात वर करायचं, तर तेव्हा सुद्धा एवढा हात दुखला नाही एवढा उपनताना दुखले हात.
हम्म. वा वा बोलायचं काम नाही मग काय
हम्म वारं नाही तरी पण उपन उपन केलं, शेवट मलाच उपनावं लागलं की
हं? कोण उठणार?
मला येत नाही मला येत नाही. एवढं बी भांडत जावं नाही मा लेकराला. शेवट मीच केलं ना, पण किती भांडलाव
हा मग आता तू म्हणली मला
येतच नाही की मग मग तर
येतच नाही म्हणल्यावर मग म्हणलं आता ये इकडे, मी शिकवते.
केलं की तरी कसं बस.
अगं कसं बसं करायच पाहिजे बाई, आपला संसार आहे, खाण्याने उपाशी मारायचं का?
कशाचा संसार? सगळ्यांना चांगला चांगला संसार दिलाय देवाने, मलाच असा दिलाय.
अगं तुला काय काय कमी पडलं?
या असं कसं मला हे करा, ह्या तर द्यायचं का दळण?
कशा कशाच्या पिशव्या नाही का दुसऱ्या
असन की
रिकाम्या नाही त्या झाले?
झालं त्या आता झालं बघा दळण उपणून तर कसं गोड गोड बोलायला लागलं त्या. आणि काम असलं तसं भांड मरणाचं भांड भांडून भांडून नुसतं ही केलंय मला. मी मोठ्याने बोलते म्हणून माझं तोंड दिसत असन तुम्हाला बोललेलं, पण आमच्या आत्या बिले भांडते ते मस्त.
होय होय आणा.